नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. 2 जुलैची रात्र म्हणजे 3 जुलै आता सुरू झालेलं आहे. रात्री 1 वाजून 11 मिनटं झालेलं आहे. मी विरार पश्चिमेच्या जुन्या जकात नाक्यावर उभा आहे आणि जर आता आपण बघितलं तर या ठिकाणी विरार पोलिसांची नाकाबंदी इकडे सुरू आहे. नाईट विजन नाकाबंदी सुरू आहे. प्रत्येक येणारं वाहन हे तपासलं जात आहे, त्यांच्या कागदपत्रांची तपासणी केली जाते. ही एक टॅक्सी इकडे त्यांनी अडवलेली आहे आणि त्याचे कागदपत्र पोलीस तपासत आहेत. त्यांच्यासोबत शहर पोलिसांसोबत ट्रॅफिक पोलीससुद्धा आहेत. त्यांच्याकडे चलनची मशीन आहे. जर दंड करायचा झाला, जर नियम मोडत असतील तर लगेच दंडात्मक कारवाईसुद्धा केली जात आहे. आपण बघितलं तर हे विरार पश्चिमेला जुना जकात नाक्याच्या परिसरातले ही दृश्य आहेत. पोलिसांकडनं विरार शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये रात्रीच्या वेळेस अचानक नाकाबंदी करण्यात येत आहे. कोणी संशयित लोक फिरतात का किंवा कुठला कोणीही रात्रीच्या वेळेला अशा तक्रारी येत आहेत की चरस गांजा पिऊन किंवा अशा गोष्टींची विक्री होते वगैरे, अशा प्रकारच्या तक्रारी येत असल्यामुळे काही ठिकाणी पानटपऱ्यांच्या बाहेरसुद्धा रात्री लोक उभे असतात आणि त्यामुळे भांडणं, मारामारी किंवा अनुचित प्रकार घडण्याची शक्यता वर्तवली जाते. पोलिसांकडे तशा तक्रारीसुद्धा येत आहेत. त्यामुळे विरार पोलिसांचे 3 कर्मचारी आणि एक ट्रॅफिक पोलीस त्यांच्यासोबत आहे की जर कुठल्या गाडी वाहन मोटार वाहन चालकाने जर नियम मोडला तर लगेच तिकडे कारवाई करण्यासाठी ट्रॅफिक पोलीससुद्धा हजर आहेत आणि त्यांच्याकडनं कारवाई केली जाते. वाहनांची कागदपत्र मागितली जात आहेत, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा ओव्हरऑल बाकी जर कागदपत्र ती मागितली जात आहेत. एखादं जर संशयास्पदरित्या कोणी फिरताना आढळलं तर एवढ्या रात्री काय करत होते, कुठे चाललेत याची चौकशी पोलीस कर्मचारी करत आहेत. आणि एकूणच तर आपण बघितलं तर विरार पोलीस स्टेशनचे जुना जकात नाक्यावर हे live कव्हरेज आपण बघतोय की इकडे नाकाबंदी सुरू आहे आणि बऱ्याचशा वेळेला रात्री अनुचित प्रकार घडतात, मारामारी होण्याची शक्यता असते आणि अशा वेळेला पोलिसांचा एक वचक राहावा, धाक राहावा. त्यामुळे पोलिसांकडनं ही सज्जता ठेवली जात आहे. आज खरं तर काल रात्री पाऊस पडत होता, आज पाऊस नाही आहे, पूर्णपणे पावसाने सुट्टी घेतली असं वाटतंय. त्यामुळे ही कारवाई पोलिसांकडनं केली जाते. मी आता ग्लोबल सिटीला बघितलं तर पोलिसांची गाडी, इनपुट्स असतात, पोलिसांकडे काही माहिती असते आणि अशा वेळेला पोलीस मग सज्जता ठेवून आपले कोम्बिंग ऑपरेशन असेल किंवा कोणीतरी कमेंट केली की चर्सी लोकांना पकडायला फुलपाड्याला राऊंड मारायला सांगा, तर नक्कीच मी तो हा मेसेज विरारच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना देतो. तिकडे फुलपाडा भागात जर असे अनुचित गैरप्रकार होत असतील तर जरूर आपण त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना सांगू. विरार पश्चिमेच्या सुद्धा भागामध्ये बऱ्याच भागामध्ये ज्या अनधिकृत पानटपऱ्या तयार झालेल्या आहेत त्या ठिकाणी मादक पदार्थांचं अनधिकृत विक्री होते, अशा पद्धतीने तक्रारी येत आहेत. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जावी. पोलीस आणि एकूणच सर्व संबंधित विभागांनी संयुक्तरित्या कारवाई केली जावी अशी चर्चा कालच झालेली आहे. रात्रीचे आता 1:15 1:30 वाजलेला आहे आणि आज 3 जुलै आहे. 3 जुलै, 2 जुलैची रात्र 3 जुलै सुरू झालेला आहे. राज सकपाळेंनी म्हटलं की सॅटर्डे संडेला काही हॉटेल, मी त्या हॉटेलचं नाव घेणार नाही. लक्ष्मण परिहार यांनी म्हटलं सामान्य नागरिकांना थांबवणे ठीक नाही आहे. असं काही नाही आहे की सामान्य नागरिकांना थांबवलं जात आहे, येणाऱ्या प्रत्येक गाडीची चेकिंग केली जाते, पोलीस पोलिसांचं काम करतायत आणि शेवटी कुठेतरी पोलिसांचा जो एक आहे वचक हा सगळ्या ठिकाणी असणं खूप आवश्यक असतं. सॅटर्डे संडेला विरार वेस्टच्या अर्नाळा हद्दीमधल्या 2-3 हॉटेलमध्ये जरूर उशिरापर्यंत वाद्य वाजवली जातात. आणि केतन कदम यांनी म्हटलं सर्वात पहिले स्कायवॉकवर लक्ष ठेवायला सांगा, सगळे धंदे स्कायवॉकवर होतात.
कोणालाही विनाकारण पोलीस अडवत नाहीत, तपासणी करतात, त्यांची कागदपत्र आहेत का बघतात, रजिस्टरवर लिहून घेतात. कोणालाही विनाकारण पोलीस त्रास देत नाही आहेत. जर कोणी नियम मोडला तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होते किंवा त्यांना सांगितलं जाते. सिद्धू यांनी म्हटले की नालासोपाऱ्याला जास्त स्ट्रिक्ट झालं पाहिजे. तर हे विरार पोलिसांचं मोहीम आहे. आणि
एवढा जुना काय?
किती फाईन आहेत?
मला पण माहिती नाही.
2400 number plate.
आता एका बाईक चालकाला पोलिसांनी अडवलेलं आहे. त्याचे जुने फाईन 2000 हे त्याचे जुने फाईन त्याच्या नावावर दिसत आहेत आणि पोलिसांकडनं त्याला सांगितलं जाते की जुना फाईन भरण्याचा आग्रह त्याला केला जातो आहे, कारण आता नंबर टाकल्यानंतर त्या नंबरवरती जे जुने दंड असतील ते सगळे असतात आणि ज्यावेळेला पकडलं जातं त्यावेळेला मग सर्व जो पेंडिंग फाईन आहे तो भरण्यासाठी पोलिसांकडनं सांगितलं जातं. हा जुना जकात नाका हा एक महत्त्वाचा जंक्शन आहे. एक रोड इकडे पूर्ण ग्लोबल सिटीकडे YK नगर NX हा रोड जातो. हा रोड इकडे आगाशी, बोळींज, अर्नाळा, गोकुळ टाउनशिप, तिरुपती नगर आणि हा रोड म्हाडाकडे जातो. त्यामुळे हा मेन जुना जकात नाका जंक्शन आहे आणि त्यामुळे इकडे या भागाकडे या ठिकाणी पोलिसांकडनं ही नाकाबंदी आणि एकूणच सज्जता आणि एकूणच पोलीस अलर्ट मोडवर आहेत हे दाखवण्यासाठी ही नाकाबंदीची मोहीम पोलीस अधूनमधून घेत असतात. त्यामुळे जे कामावरनं परततात किंवा जे रात्री उशिरा येतात त्यांनी शक्यतो ड्रायव्हिंग लायसन्स किंवा तर जे लोक परत त्यांनी ड्रायव्हिंग लायसन्स किंवा त्यांची कागदपत्र स्वतःच्या जवळ बाळगणं खूप आवश्यक आहे. श्रेयस प्रभू यांनी म्हटलेलं आहे की विरार पश्चिमेला रेल्वे स्टेशनच्या बाहेर रात्री सिगरेट जादा पैशामध्ये विकली जाते आणि गुटखा विकला जातो. तर बरोबर आहे, मी पण बऱ्याच वेळेला ते बघितलेलं आहे रात्री ज्यावेळेला ट्रेनने उशिरा आलो त्यावेळेला. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. मी निश्चितपणे ही बाब पोलीस अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देईन. पण सध्या तरी विरार पोलिसांकडनं एक काळजी घेतली जात आहे, तपासणीची मोहीम आणि राज सकपाळ यांनी वसई तहसीलदार कार्यालयाबद्दल काही तक्रार केली आहे. तुम्हाला मी त्यांचा नंबर, मी तहसीलदारांचा नंबर देतो. राज सकपाळ यांनी जी तक्रार केली की तहसील कार्यालयात चुकीचं जे काही चालतं, तर त्यांचा नंबर देतो तहसीलदारांचा, तुम्ही त्यांच्याकडे डायरेक्ट फोन करून तक्रार करा. कोणीतरी कमेंट केली आहे की मद्यपी वाहन चालक गाडी चालवतात, तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई पोलिसांकडनं केली जात आहे. खरं तर जिकडे पोलीस उभे असतात त्या रस्त्यावरनं ते लोक जातच नाहीत, ते रस्ता बदलून जातात. त्यामुळे आता ही सुरू झालेली जी पोलिसांची तपासणी मोहीम आहे ही सकाळपर्यंत, पहाटेपर्यंत चालेल असं दिसते आहे. विरार पूर्वेला स्टेशन परिसरामध्ये चर्सी लोक आहेत आणि ते प्रवाशांना त्रास देतात. रिक्षा चालकांबद्दल कोणीतरी कमेंट केलेली आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा पोलिसांनी लक्ष देणं आवश्यक आहे, कारण हे प्रकार खूपच वाढत चाललेले आहेत. आता थोडं थेंब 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 पाऊस यायला लागलेला आहे. पोलिसांची ही नाकाबंदी तपासणी मोहीम सुरूच राहणार आहे. आपण विरार वसईच्या नियमित अपडेटसाठी News11 Maharashtra असेच कायम राहा. उद्या पुन्हा सकाळी live येणार आहे. महत्त्वाच्या मुद्द्यासह उद्या सकाळी पुन्हा live येणार आहे. तुम्हाला काही सूचना करायच्या असतील तर माझा नंबर आहे 8806791111. तुम्ही मला थेट संपर्क करू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.